या ठिकाणी सांगितलं की वारीच्या संदर्भात जगातली सगळ्यात मोठी तीर्थयात्रा म्हणजे वारी आहे आणि या वारीमध्ये सगळ्यात महत्वाचं काही असेल तर स्वयंशिस्त आहे. याला शिस्त लावण्याला कोणालाही बाहेरून यावं लागत नाही. या वारीमध्ये पोलिसांचं कुठलंही काम नाही. पोलिसांचं काम असेल तर फक्त थोडं ट्रॅफिक वगैरे पाहणं एवढंच काम आहे. बाकी जी स्वयंशिस्त या वारीमध्ये पाहायला मिळते, मला असं वाटतं की जे वारी करतात त्यांच्या जीवनामध्ये एक वेगळा आनंदही निर्माण होतो, त्यांच्या जीवनाला एक शिस्तही लाभते आणि त्यांना कितीही दुःखाचे प्रसंग आले, शेवटी आपल्याला गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की दुःख हे येणारच आहे, पण त्या दुःखाने किती दुःखी व्हायचं आहे आपल्याला ठरवायचं आहे. अशा प्रकारचा जो विचार आपल्याला श्रीकृष्णाने दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने या वारीच्या माध्यमातून आपण रुजवण्याचा प्रयत्न करतो.